आमिर खान, मी हिंदुस्थानी म्हणून अभिमानाने. आमिर खान आणि धर्माचं वक्तव्य. प्रसिद्ध अभिनेता आमिर खानचा सितारे जमीन पर हा चित्रपट प्रदर्शित होण्यास सज्ज आहे. चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त असलेल्या आमिरने त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल चाहत्यांशी अनेक गोष्टींना स्पष्टीकरण दिलं आहे. नुकत्याच आप की अदालतमध्ये आमिर खानचे जाऊन पहलगाम हल्ला आणि धर्माबद्दल तितकंच तीक्ष्ण भाष्य केलं. त्यांनी म्हटलं की मला माझ्या मुस्लिम असण्याचा अभिमान आहे आणि मला अभिमान आहे की मी एक हिंदुस्थानी आहे. त्यांनी आमच्या लोकांना मारलं. आमिर खान, संपूर्ण जगानं हे समजून घेतलं पाहिजे. त्यांनी माहितीय लोकांवर हल्ला करून सुरुवात केली. हे मानवतेवर हल्ला आहे. अशा हिंसकत्यांच्या कृतींनी त्यांना लाजलं व्हायला हवं. कोणत्याही धर्माने निरपराध लोकांना मारायला सांगितलं नाही. मी दहशतवाद्यांना मुस्लिम म्हणत नाही. इस्लाममध्ये लिहिलंय की तुम्ही महिलेला त्रास देऊ शकत नाहीत. माझ्या सैनिकांबद्दल अभिमान वाटतो. ज्यावेळे कारगिल युद्ध जिंकलं तेव्हा मी एकमेव व्यक्ती होतो ज्याने कारगिलमध्ये आठ दिवस राहून सैनिकांची भेट घेतली आणि त्यांना प्रोत्साहन दिलं. आमिर खानवर मुस्लिम धर्माची चेष्टा केल्याचा आरोप झाला तर ते म्हणाले, मी प्रत्येक धर्माचा आदर करतो आणि चित्रपटांमध्ये मी हिंदू धर्माचा अपमान केलेला नाही. धर्माच्या नावावर लाभ घेणाऱ्यांवर प्रश्न उपस्थित केले आहेत. आमिर खानच्या वैयक्तिक आयुष्यात त्याची बहीण आणि मुलगी हिंदू धर्मात लग्न करून त्यांच्या निर्णयांचे समर्थन करा. महत्वाच्या इतर गोष्टी. भारतात लोकांच्या आयुष्याचं मोल कमी झालंय. चार लोक मृत पावले. मराठमोळ्या अभिनेत्याचे रस्त्यावरच्या थुकीच्या वाहन पार्किंगवर कडक प्रतिक्रिया. हा खारा करण्यावर आर्यारू माननात फी घालवलेले सारखं ते सॅन्तीसपीच्या फॉर्मॅटवर उकावलेला आहे. क्यो ते आमिर खान कार्यक्रममध्ये पर्यंत ती गौर केलीस आमिर खान आऊन क्या कहणार आहे ते असा मुख्य अमान्य मुस्तर करण्यात तसा महत्वाचा बदल स्वतः एक मानसिकते लोकांनी प्राप्ती करते म्हणून टेम्पलर करतो. पाच हा लोक जे आमिर खान खूप.